नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण गोठा व्यवस्थापन करतोय आणि आपल्याला गोठ्यावरती आपल्या चांगली वेळ आणायची आहे, तर आपल्याला योग्य नियोजन करणं गरजेचं आहे. बघू शकतो की आपण दूध व्यावसायिक जे दूध व्यवसाय करतात त्यामध्ये खूप साऱ्या चुका होण्याचं मेन कारण म्हणजे व्यवसायाचं योग्य मॅनेजमेंट नसणं. मॅनेजमेंट म्हणजे काय की आपण जे करतोय याचं योग्य व्यवस्थित व्यवस्थापन नसणं, कोणत्याही वेळेला येणं, चारा टाकणं, पाणी उशिरा पाजवणं, जनावरांची योग्य ती काळजी न घेणं आणि त्यांपासून आपल्या जनावरांपासून योग्य दुधाचं उत्पादन न घेणं. आता यामुळं होतं आहे काय की यामुळं आपल्या दूध व्यवसायाला एक उतरती कळा येते. यामुळं फक्त या दूध व्यवसायामध्ये शेणच उरलं जातं, हीच मानसिकता आपल्या समाजामध्ये पसरली जाते. परंतु यामागं काही तथ्य नाही आहे. आता मी जे करतोय, मी 4 वर्षापासून यामध्ये गोठा व्यवस्थापनामध्ये काम करतोय. मला ज्या गोष्टी पुढं पुढं दिसत आहेत की 4 वर्षामध्ये जे बदल गोठ्यावरती झालेले आहेत हे सांगण्याचा मी प्रयत्न करेन की 4 वर्षापूर्वी माझ्या पाठीमागं बघू शकता तो शेड वगैरे काही नव्हता, फक्त लिंबाच्या झाडाखाली बघू शकता, या झाडाखाली आपल्या म्हशी असायच्या, 2 म्हशी आणि 1 गाय, अशा प्रकारची आपली जनावरे असायची 2019पर्यंत. पण जेव्हापासून मी गोठ्यावरती आल्याच्या नंतर गोठ्याला एक वेगळं वळण आणि शिस्त देण्याचं काम केलं. आपल्याला योग्य मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. आपण जे काम करतोय त्या कामामध्ये नियमितता असणं गरजेचं आहे, सातत्य असणं गरजेचं आहे आणि जे काम करतोय यामध्ये कधीही आपण खंड पडू नाही द्यायचा आहे. खंड म्हणजे आपल्याला वेळोवेळी आपल्या गोठ्याला वेळ द्यायचा आहे. एकही दिवस सुट्टी न घेता आपण आपल्या गोठ्याचं काम कंटिन्युअस करायचं आहे. त्यामुळं आपल्या गोठ्यावर 100% आपल्याला फायदे होणार. बघू शकतो की आपला 2 ते 3 जनावरांचा गोठा आज जवळपास 16 ते 17 जनावरांचा गोठा झालेला. हे एका दिवसात झालेली गोष्ट नाही आहे, 3 ते 4 वर्षामध्ये या गोष्टीला वेळ लागला आहे आणि आपल्याकडं भांडवलाची कमतरता असल्यामुळं आपल्याला थोडा जास्त वेळ लागला आहे. दुसरे जे शेतकरी आहेत त्यांच्याकडे जर भांडवल असेल तर ते थोडं लवकर यशस्वी होऊ शकतात. परंतु मला जे गोठ्यामध्ये प्रॉब्लेम आहे की स्वतः सगळी कामे करावी लागतात, त्यामुळं गोठा व्यवस्थापन करत असताना आपल्या जे फायदा होईल त्या गोष्टी कराव्या लागणं गरजेचं आहे. आता आपण बघू शकतो की फायद्याच्या गोष्टी म्हणजे काय की गोठ्यावरती ब्रीडवरती काम करणं गरजेचं आहे. कारण आपल्याला जर गोठ्यावर भविष्य आपलं निर्माण करायचं असेल तर आपल्याला सुरुवातीला ब्रीडिंगवरती काम करणं गरजेचं आहे. ब्रीड म्हणजे गोठ्यामध्ये चांगल्या म्हशींपासून, आता 12 लिटरच्या म्हशीपासून ही बघू शकता, ही जवळपास 12 लिटरची म्हैस आहे 2 टायमाला. हिच्यापासून आपल्याला चांगली पैदास करायची, जवळपास 14 लिटर प्लस देणारी गोठ्यामध्ये हिची पारडी तयार करायची असेल तर हिच्यावरती आपल्याला सिमेनवरती काम करावं लागेल. सिमेनवरती म्हणजे चांगल्या ब्रीडचं सिमेन भरू शकतो आपण, जसं की पंजाब हरियाणामध्ये सिमेन आहेत त्या प्रकारचे सिमेन आपण हिला जर भरलं तर आपल्या गोठ्यामध्ये 100% आपल्याला फायदा बघायला भेटून येऊ शकतो.
आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जनावरांच्या वैरणीचा. आपली वैरण जर पक्की असेल, आपला वैरणीचा बेस जर आपला व्यवस्थित असेल तर आपलं 100% दुधाचं उत्पादन आपल्याला वाढलेलं बघायला भेटेल गोठ्यामध्ये. तर मी माझ्या गोठ्यावरती बघू शकतो की आपण 3-4 प्रकारच्या चाऱ्याच्या वैरणीचं नियोजन करतो की आपल्याकडे जी कडवळ आहे, मका आहे आणि जे आपल्या वाळ्या वैरणीमध्ये सोयाबीनचं काड, गव्हाचं काड आणि हरभऱ्याचं काड या तिन्हीचं आपण वर्षभरासाठी 50 टनाचं नियोजन गोठ्यावरती करतो. कारण ही वैरण जी आहे ती अत्यंत कमी खर्चामध्ये आपल्या गोठ्यावरती उपलब्ध होऊ शकते, हे शेतकरी मित्रांनी लक्षात घेतलं पाहिजे. काही शेतकरी वेळेअभावी या गोष्टींचं साठवणूक करून ठेवू शकत नाहीत की आपण बघू शकतो की गव्हाचं काड, हरभऱ्याचं काड हे एकदम कमी दरामध्ये आपल्या गोठ्यावरती उपलब्ध होतात आणि यामुळं आपल्या जनावरांच्या दुधाला फॅट, SNF असो आणि जनावरांच्या तब्येती बघू शकतो की एकदम चांगल्या होऊ शकतात. त्यासाठी या गोष्टी गोठ्यावरती जर आपण साठवणूक केलं तर आपल्या गोठ्याचा खर्च कमी होईल आणि आपलं दुधाचं उत्पादन आपल्याला वाढलेलं बघायला भेटेल. या दोन गोष्टी झाल्या, ब्रीडिंग आणि फीडिंग, या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि मी माझ्या गोठ्यावरती म्हणजे आपली लोकल जी ब्रीड आहे तिला आम्ही आमच्या भागामध्ये मग तिला आपण भेंडी नावाने ती ओळखली जाते. जवळपास 50 रुपये किलो दराने आपण त्या चाऱ्याची आपल्या गोठ्यावरती लागवड करतो आपल्या जमिनीमध्ये आणि तिचं एवढं जबरदस्त उत्पादन येतं. 3 कापण्या होतात त्या चाऱ्याच्या आणि जवळपास 12 ते 13 फुटापर्यंत त्याची उंची होते. अत्यंत कमी खर्चामध्ये ही वैरण आपल्या गोठ्यावरती उपलब्ध होऊ शकते. याविषयी आपल्या गोठ्यावरती 2-3 व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती, ते तुम्ही बघू शकता. आणि दोन मुद्दे झाले, ब्रीडिंग आणि फीडिंग. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मॅनेजमेंट. मॅनेजमेंट योग्य असेल आपल्या गोठ्याचं तर आपल्याला 100% फायदे बघायला भेटून येऊ शकतात. दुपारच्या वेळेस जनावरे आराम करणं खूप गरजेचं आहे. यामुळं जनावरांचा रवंथ योग्य पद्धतीने होतो आणि त्यामुळं आपल्या दुधाचं उत्पादन 100% वाढलेलं बघायला भेटेल. काही शेतकरी मित्र आपल्या जनावरांना दिवसभर वैरण टाकत असतात, त्यामुळं जनावरांचा फॅट, SNF असो किंवा दुधाचं उत्पादन आपल्याला वाढलेलं बघायला भेटणार नाही. त्यासाठी कमी चाऱ्यामध्ये आपल्या जनावरांचं दुधाचं उत्पादन वाढलं पाहिजे, हे शेतकरी मित्रांनी कुठेतरी लक्षात घेतलं पाहिजे. असं नाही आहे की आपण येतोय गोठ्यावरती आणि दिवसभर गोठ्यावरती राब राब राबतोय, यामुळं एक तर आपल्याला हा दूध व्यवसाय कंटाळवाणा वाटू शकतो किंवा यामध्ये आपल्याला जास्त प्रॉफिट भेटणार नाही. त्यासाठी योग्य मॅनेजमेंट हीच आपली यशाची गुरुकिल्ली आहे. त्यासाठी गोठा व्यवस्थापन करत असताना वेळेला सगळी कामे झाली पाहिजे गोठ्यामध्ये. दुधाचं जे आपण दूध काढणार त्यामध्ये 12 तासाचं अंतर ठेवणं गरजेचं आहे, कारण अंतर जर चुकलं तर आपल्या गोठ्याचं दुधाचं उत्पादन तिथं पण कमी होऊ शकतं. त्यासाठी योग्य मॅनेजमेंट, ब्रीडिंग, फीडिंग या गोष्टी आपल्या गोठ्याला समृद्ध करत असतात. त्यासाठी नवीन जे दूध व्यवसाय करणार त्यांनी या गोष्टीवरती सुरुवातीला भर देणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.